सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर हा सिद्धेश आहे, मुंबईवरून आलाय खास. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
स्वामींना सजवण्यासाठी, म्हणजे स्वामींचं आईचं रूप तो नेहमी स्वामींना देतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्ही प्रत्येक वेळी कमेंट करता की ते स्वामींना आईचं रूप देताना व्हिडिओ का करत नाहीये, आम्हाला सुद्धा स्वामींना आईचं रूप द्यायचंय, अलंकार घ्यायचे आहेत, साडी घ्यायची आहे. तर खास आज अचानक स्वामींनी ह्याला मुंबईवरून बोलवलंय आईचं रूप देण्यासाठी. तर ह्याचं सुद्धा इन्स्टाला अकाउंट आहे, त्याची सुद्धा लिंक शेअर करेन मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. त्याचबरोबर बघा स्वामींना तो आईचा सुंदर रूप देणार आहे. स्वामींना भेटायला आलाय, स्वामी खूप खुश आहेत, मिठाई वगैरे घेऊन आलाय. स्वामींना आज मस्का लावायला तो आलाय बरं का, खास मुंबईवरून. मुंबईवरून कुठून आलाय?
घाटकोपर.
घाटकोपरून. आणि स्वामींना त्याने मुकुट बनवून आणलाय, कानातले वगैरे घेऊन आलाय तो स्वामींसाठी. तर आता स्वामींना आईचं रूप कसं द्यायचं हे तुम्हाला सिद्धेश आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. खास तयारी केली, खास तो मुंबईवरून आपल्या स्वामींना आईचं रूप देण्यासाठी स्वामींनी त्याला बोलवले आणि अचानक तो आज सकाळी आलाय. त्यामुळं तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल की आईचं रूप देण्यासाठी स्वामींना कसं तयार करतात. तर आता आईचं रूप देण्यासाठी त्यांनी स्वामींसाठी अलंकार वगैरे काढलेत, मुकुट काढलाय, तर तो आईचं रूप देणार आहे. ज्यांना ज्यांना आईचं रूप द्यायचं आहे त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि स्वामी माऊलींना साडी कशी घालावी, अलंकार कसे घालावे, त्याचबरोबर स्वामींना कानातले कसे घालावे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर चला आता स्वामींच्या आईचं रूप देण्यासाठी तयारी झाली, काय काय अलंकार आणि काय काय साहित्य घेतले ते बघूया. स्वामींना आईचं रूप देण्यासाठी बघा तो साडी घेऊन आलाय मुंबईवरून. त्याचबरोबर बघा ही सुंदर अशी साडी आणलेली आहे. आता तुम्हाला अलंकार सुद्धा स्वामींच्या आईचे रूप देण्यासाठी दिसतील. तर बघा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी ठुशी घेतली आहे, छोटंसं मंगळसूत्र आहे, कानातले आहेत. त्याचबरोबर बघा हा लक्ष्मी कॉईनचा हार आहे, कोल्हापुरी साज आहे आणि त्याचबरोबर स्वामींना आईचं रूप देण्यासाठी हा मुकुट आहे. तर स्वामींना आईचं रूप देण्यासाठी हे अलंकार आहेत. आता सिद्धेश स्वामींना बघा बेसनचे लाडू आणि राजगिरा लाडू घेऊन आलाय, मस्का लावतो स्वामींना बघा. आणि हा मुकुट त्यांनी स्वतः बनवून आणलाय बरं का स्वामींसाठी. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ ही नेमप्लेट सुद्धा त्यांनी आणलेली आहे, भेट घेऊन आलेला आहे. तर स्वामी बघा आज स्वामी त्याच्या हातून सेवा करून घेणार आहेत, म्हणूनच तो एवढा अचानक आपल्याकडे आलेला आहे. तर चला आता स्वामींना आईचं रूप सिद्धेश देतोय. आता आईचं रूप देताना तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल.
फुल काढू का?
हां काढा. स्वामी सिद्धेश करून तुम्ही आईचं रूप देऊन घ्या छान छान. स्वामींची केस सुद्धा आपल्याकडे मिळतात बरं का, पण ते आता सध्या आमच्या टीमला सुट्टी आहे त्यामुळे सापडत नाहीयेत, पण आपल्याकडे स्वामींसाठी केस सुद्धा मिळतात आईचं रूप देण्यासाठी.
करू.
तर बघा सर्वप्रथम त्यांनी एक असं आपल्याकडे एक साडीचा जो काही पदर होता तो घेतलाय बरं का दुसऱ्या साडीचा, कारण त्याला दोन लागतात, म्हणजे साडीचा एक आणि वेगळा आहे, कारण वरती ब्लाऊज आपण घालत नाही ना. तर मग आईचं रूप देण्यासाठी तुम्ही तुमचा खणाचा चोळीचा खण वगैरे सुद्धा घेऊ शकता. तर बघा किती गोड साडी घेऊन आलाय सिद्धेश.
आता बघा पदर तो देतोय स्वामींना. साडी पण आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना आईचं रूप देण्यासाठी साडी हवी आहे त्यांनी सुद्धा ऑर्डर करू शकता. आता हे मंगळसूत्र आहे कोल्हापुरी, ह्याला असं साज किंवा कोल्हापुरी तुम्ही मंगळसूत्र म्हणू शकता. तर हे मंगळसूत्र असं कोल्हापूरमधून स्वामींसाठी आम्ही घेतलं होतं, पण तुम्हाला सुद्धा हे काही दिवसामध्ये आम्ही उपलब्ध करून देऊच स्वामींचे अलंकार. बघा स्वामी किती गोड दिसत आहेत. परवाच व्हिडिओमध्ये मी म्हटले होते की स्वामींनी माझ्याकडून एक सहा महिने झालं आईचं रूप बनवून घेतलं नाही आणि परवा घेतलं, पण मला एवढं नाही त्यांना सजवता आलं, कारण सवय नव्हती. सहा महिने त्या आपण दुसऱ्या घरामध्ये होतो तेव्हा आपण स्वामींना मंगळवारी शुक्रवारी आईचं रूप द्यायचो, पण आता मंदिरवर आहे ना, त्यामुळे स्वामींना खाली घेऊनच रूप द्यावं लागतं आईंचं, त्यामुळे दिलं नाहीये. पण आज कदाचित सिद्धेशकडूनच ही सेवा स्वामींना करून घ्यायची होती, म्हणून तो अचानक बघा स्वामींनी त्याची सेवा स्वीकारली आणि तो एवढ्या दुरून अचानक आलाय सरप्राईज. कोल्हापुरी साज, त्याच्यानंतर बघा स्वामींचे असे अलंकार आहेत. हे अलंकार जे आहेत ह्याची क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही बघताय एक दोन वर्षापासून आपले स्वामी घालतात आणि खराब झाले नाही, काही नाही, कारण क्वालिटी असते. किती गोड दिसतायत बघा माऊली. स्वामींना छान असे कानातले झुमके घालतोय. किती छान स्वामींची भक्ती करतोय बघा स्वामी. बघा असे कधी कधी नाही का काय करतात रे, काय करतात, परीक्षा बघतात बघा कसा घालतो, म्हणजे त्रास देतात.
परीक्षा बघतात आपली.
आता किती वेळचा आम्ही काय काय शोधतोय, सापडत नाहीये. स्वामी लगेच तयार होत नाही तर, पण प्रयत्न सोडायचे नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
<laughs> बघा पडलं. स्वामींना सांगा दी सिद्धेश, स्वामी
स्वामी
करून घ्या म्हणा सेवा, असं नका करू. स्वामी मी मुंबईला येणार आहे तुझ्यासोबत, कशाला एवढं मला सजवतो.
बघा किती छान साडी घातली स्वामींना, कोल्हापुरी साज घातलाय. त्याचबरोबर बघा स्वामींना टीक घातलेली आहे. पल्लवीने परवा मुलीने जे काही भेट दिलं होतं आज बघा त्याचा योग स्वामींनीच घातले. म्हणजे सिद्धेशच्या हातून स्वामींना आज आईचं रूप देण्याची सेवा स्वामी करून घेत आहेत, हे भाग्यच म्हणावं लागेल. असे स्वामींना कानातले तो घालतोय बघा, झुमके बघा कधीचे स्वामी कानातले घालून घेत आहेत. स्वामी आता पाडू नका, आता नथ घालतोय स्वामींना. <laughs> पडलं कानातलं. स्वामी खूप परीक्षा घेतात बरं का. स्वामी म्हणतात बघू काय काय करतो आता तू. बघा आता स्वामींना केस घातली, विक हे आपल्याला केस सुद्धा मिळतात बरं का स्वामींना आईचं रूप देण्यासाठी. ज्या ताईंना हवे त्यांनी ऑर्डर करा. हे बघा किती सुंदर दिसतात माऊली. आता टिकली लावू.
कट करा. ओले नाही का जरासं काहीतरी?
बघा छान स्वामी तयार झालेत.
एवढा मोठा एवढा मोठा घालायचा.
घाल ना घाल. छान स्वामी तयार झालेत बघा. आता स्वामींना गजरा घालणार आहे. कानातले अलंकार, नथ, टिकली बघा किती सुंदर लावली स्वामींनी. बघा झाले स्वामी तयार झाले, आईच्या रूपामध्ये स्वामी माऊली तयार झाले बरं का. तर ज्या ताईंना स्वामींना बघा असं तयार करायचं आहे त्यांनी बघितलं असेल व्हिडिओ की किती कमी वेळामध्ये सिद्धेशनं स्वामींना तयार केलं आणि खूप छान वाटलं बरं का. कारण स्वामींची इच्छा असते त्याकडून स्वामी सेवा करून घेतात हे सुद्धा खरं आहे. आणि बघा स्वामींसाठी त्यांनी असे नेमप्लेट आणले, असे दिवे आणलेत, हा मुकुट आणलेला आहे स्वामींना त्यांनी भेट, आणि मुंबईवरून आलेला आहे. बघ स्वामी असे गोड तयार झालेले आहेत. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये, आईच्या रूपामध्ये स्वामी माऊली तयार झालेले आहेत. आता बऱ्याचशाच ताई विचारतीलच, ताई स्वामींचे अलंकार, स्वामींची साडी, तर तुम्ही एक एक गोष्ट घेऊन स्वामींची सेवा करू शकता. आता बघा तुम्ही साडी घ्या, ह्याच्यामध्ये टीक आहे, कोल्हापुरी साज आहे. जो स्वामींना आईचं रूप देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आम्ही तुम्हाला देण्याचा घरपोच प्रयत्न करतच आहोत. तर बघा आज सुंदर अशी स्वामींनी स्वामींची सेवा त्याच्याकडून करून घेतली.
तर एक परीक्षा खूप घेतली स्वामींनी बरं काही तयार होताना. तुम्हाला माहिती आहे केस सापडत नव्हते स्वामींचे, पण सिद्धेशने प्रार्थना केली स्वामी सापडू देव, आईचं रूप द्यायचंय. तर पाठीमागच होते बरं का, अचानकच म्हणजे स्वामी बघा त्यांना बघायचं होतं हे नक्की आईचं रूप देतायत की नाही, केस सापडत नाहीत, आता म्हणतायत का राहू दे नंतर बघू नंतर करू. तसं नसतं. स्वामींना स्वामी प्रत्येक गोष्ट करताना आपली परीक्षा घेतात, आपले त्याच्यामध्ये भाव फक्त प्रामाणिक असायला पाहिजेत. स्वामी आशीर्वाद द्या. स्वामी पहिल्यांदा देवघरात इथं आलेत, माहितीये का तुला? देवघरात बाहेर येत नाही स्वामी. <laughs> ओंकार, देवघरात स्वामी त्याच्याकडं सेवा करून घ्यायला बाहेर येऊन बसलेत तुझ्या माध्यम.
देठ मोठे आहेत ना काय काय हे
हम्म हम्म मोठे झाले बाबा स्वामी तयार झाले एकदाच्या आईच्या रूपामध्ये. बघा किती गोड माऊलींना सजवले. स्वामी आशीर्वाद द्या, त्याच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा आणि त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा तुमची कृपा होऊ दे, हीच तुमच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. मळवट पण भरायचा होता पण मळवट भरलेला नाही आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मळवटसुद्धा स्वामींचा भरलेला दिसेल. प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी तुम्ही स्वामींना असं छानसं आईचं रूप देऊ शकता. तर बघा स्वामी आईच्या रूपात तयार झालेले आहेत. सुंदर असं स्वामींना आईचं रूप दिलेलं आहे. अलंकार वगैरे बघा किती गोड दिसत आहेत स्वामी माऊली. खरंच खूप स्वामी खुश आहेत बरं का. त्यांच्या भक्ताकडून त्यांनी सेवा करून घेतलीच. मुंबईवरून भक्ताला खास त्यांनी आईचं रूप देण्यासाठी बोलवून घेतले अचानक. म्हणजे स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते त्यांची सेवा करण्यासाठी. एवढं सुंदर आईचं रूप मला सुद्धा आजपर्यंत देता नाही आलं बरं का. ते सिद्धेशकडून तिने ती सेवा करून घेतली. म्हणजे सिद्धेशची साक्षात स्वामी आई आहेत असं वाटतं, कारण सिद्धेशकडून ही सेवा विचार करा, आपण एक लेडीज आहे तरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जमत नाहीत, पण तो किती छान सेवा करतो. ह्याचा अर्थ स्वामींना त्याच्याकडून आईचं रूप देव म्हणजे बनवून घ्यायला आवडते किंवा स्वामी सिद्धेशची आई आहेत त्यामुळे स्वामी छान त्याच्याकडून सेवा. बघा असे छान असे झुमके घातले स्वामींनी, पल्लवीने भेट दिलेले मुलींनी, टीक घातली, कोल्हापुरी साज घातले स्वामींनी सुंदर असा. तर असं छानसं स्वामींना आईचं रूप दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा स्वामींना मंगळवारी शुक्रवारी आईचं रूप असं द्या. छान केस वगैरे बघा कसे अगदी बरोबर त्यांनी घातलेले आहेत प्रॉपर. तर आदिमाय आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी स्वामींची केस, स्वामींची साडी वगैरे तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. आणि स्वामींना आईचं रूप सिद्धेशने कसं दिलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघू स्वामी आशीर्वाद देत आहेत का बघू आपण. स्वामी आशीर्वाद द्या, सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू द्या. सिद्धेशला आशीर्वाद द्या स्वामी, त्याची सगळी चांगली इच्छा पूर्ण करा. स्वामी आता परीक्षा बघू नका, तुम्ही आईचं रूप देताना खूप परीक्षा घेतल्या, केसच सापडत नव्हते, कानातलेच बसत नव्हते, काही ना काय व्हायचं. तुम्ही बघत होते की आम्ही हार मानतोय का, आम्ही थांबतोय का, पण नाही. लवकरात लवकर स्वामी आशीर्वाद द्या. बरं थांबा, तुम्हाला लाडू देऊ आपण. हम्म, ते लाडू ठेवलेत, हे बेसनचे लाडू पण आहेत. सांगा बेसन पाहिजे का राजगिरा, कुठला लाडू पाहिजे ते सांगा. बघू आता कोणता खाते स्वामी लाडू. स्वामी बेसनच खाणार असं वाटतं मला. दोन ऑप्शन आहेत स्वामी त्याला, तो कोणता मार्ग निवडू दे. तो ॲडमिशन घ्यायचंय ना, मग काय करायचंय,
निवडायचं म्हणजे
निवडायचंय, काय निवडायचंय, मी काय करू? त्याच्या मनामध्ये शिक्षणासाठी त्याने काय निवडावं तुम्हीच सांगा स्वामी.
पुढे शिक्षण
तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत जाणार नाही. उपोषण करणार ना, उपवास करणार आहे तो आज. आज पौर्णिमेचं बघा स्वामी माऊलींना छान असं आईचं रूप दिले. वटपौर्णिमा आहे आणि स्वामींना छान असं आईचं रूप दिले आणि पाठीमागं वटवृक्ष ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणजे वटपौर्णिमा इथंच साजरी झाली माऊलींसोबत, आहे की नाही? स्वामींनी हे फुल दिलंय बरं का, कोणतं शिक्षण करावं. स्वामी सगळीच फुलं द्या, तो सगळंच कर असं स्वामी सांगणार आहे तुला. तो खास स्वामींना भेटायला आलाय आणि मला स्वामींना त्यांना काहीतरी विचारायचं होतं. त्याच्या निर्णयामध्ये तो खूप कन्फ्यूज झाला होता जास्त. त्याच्या निर्णयामध्ये काय झालं तरी प्रश्न निर्माण झाले, मी हा निर्णय घेऊ का तो घेऊ. तर स्वामींनी इकडचं फुल दिलेलं आहे, त्याचा अर्थ तू इकडचंच तुझं जे काय आहे ते तू एकच ह्याच्यावरती पाय ठेव, दोन्ही नको. दोन्ही दगडावरती पाय ठेवल्यावरती आपण काय होतो, पूर्ण पडून जातो.
पूर्ण करतो.
तर बघा स्वामींनी सुद्धा सांगितले तुला. आणि हा लाडू आवडलाय स्वामींना, कुठला आहे हा?
राजगिरा.
राजगिरा. हा स्वामींनी निर्णय दिलाय, त्याला जे बनायचंय त्यासाठी स्वामींनी बघा तो खास मुंबईवरून स्वामींची परमिशन घ्यायला. आणि स्वामींना काय वाटतं त्याने काय करावं, आता आपल्याला भले खूप काय वाटतं पण स्वामींना वाटतं तो स्वामींना जे सजवतोय, जे स्वामींचं कार्य करतोय त्यासाठी स्वामींनी त्याला फुल दिले. दुसरं करिअर कोणतं आहे रे पिक्चरचे पा काय बोलवायचं तुला, दुसरं करिअर नको म्हटले स्वामी, आता तू हेच काम करायचं. तर बघा स्वामींनी इकडचा फुल दिलेला आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे आणि स्वामींची इच्छा आहे तू तेच काम करावं. आईला पण ते सांगितलं होतं का?
नाही सांगेल सांगेल.
नाही माहित अजून.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सिद्धे जसं की मुंबईवरून आला स्वामींना भेटायला, स्वामींना एक निर्णय विचारायचा होता, त्याचबरोबर स्वामींनाआईचं रूप त्याने दिलं आणि स्वामींना त्याची ही सेवा आवडते म्हणून त्यांनी ह्या सेवेशी रिलेटेड त्याला काम दिलेलं आहे स्वामींनी. तर स्वामी तुमची कृपा त्याच्यावरती अशी सदैव राहू दे आणि त्यासोबत सगळ्या भक्तांवरती राहू दे. व्हिडिओ पॉज केल्यावरती हे फुल टाकले बरं का, कारण मोठा व्हिडिओ होतो ना लॉंग, त्यामुळे स्वामींच्या होकाराची वाट बघत आपण बसलो असतो तर व्हिडिओ कट झाला असता, त्यामुळे आम्ही पॉज केला होता व्हिडिओ. त्यामुळे स्वामींचा होकार आलेला आहे आणि आता स्वामी बघा सिद्धीसोबत पुन्हा मुंबईला जाणार. मुंबईला घेऊन जा स्वामींना आता, स्वामी त्यासोबत जा.
नक्कीच.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटू. त्याचबरोबर वटपौर्णिमा स्पेशल धनलक्ष्मी कुंचन सेवासुद्धा बऱ्याचशाच ताईंची करायची आहे. तर वटपौर्णिमाचा स्पेशल धनलक्ष्मी कुंचन बऱ्याच ताईंनी बुक केलेला आहे. जरी व्हिडिओ अपलोड नाही झाला किंवा बनवता नाही आला तरीसुद्धा प्रत्येकाची विधिवत पूजा करून घरपोच तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन मिळेल. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.